नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Satvik Aahar YouTube चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि पौष्टिक असे बेसनाचे लाडू, जे तोंडात टाकल्यावर लगेच विरघळतात. तर चला मग सुरू करूया स्वादिष्ट आणि सात्विक रेसिपीला. सर्वात अगोदर आपण 1 किलोभर बेसन बारीक चाळणीने चाळून एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या प्रोसेसमध्ये बेसन भाजणार नाही आहोत, त्यामुळे आपला खूप टाईम वाचेल. त्यानंतर आपण 1 चमचाभर हळद पिठात टाकून घेणार आहोत आणि त्याला चांगलं मिक्स करून थोड्याशा कोमट पाण्यात त्याचा चांगला गोळा बनवून घेऊ. ते आपण पिठाचा गोळा थोडासा घट्टसर मळून घेणार आहोत, कारण आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटायच्या आहे. भिजेपर्यंत आपण एका साईडला पाक बनवण्याची प्रोसेस सुरू करून देणार आहोत. त्यासाठी आपण जसा गुलाबजामसाठी पाक बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर पाक बनवायचा आहे. पाक कसा बनवायचा हे बघण्यासाठी मी वरती व्हिडिओ देते, तो तुम्ही बघू शकता. नंतर आपण पोळपाटला थोडंसं तेल लावून जाडसर अशा पोळ्या लाटून घेऊ आणि पोळ्या लाटून झाल्यानंतर लगेचच त्या तळून घेऊ, किंवा तुम्ही सर्व पोळ्या एकासोबत लाटून ठेवू शकताय आणि नंतर मग हळूहळू तळून घेऊ शकताय. पण त्याला तळल्यानंतर गरम गरमच आपल्याला त्याला लाटण्याच्या मदतीने पुन्हा एकदा लाटून घ्यायचे आहे. गरम गरम लाटून घेतल्यानंतर त्याचा असा भुगा बनतो आणि तो आपण हाताच्या मदतीने बारीक करून घेणार आहोत, किंवा तुम्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता. एका जाडसर चाळणीच्या मदतीने आपण हे सर्व मिश्रण चाळून घेणार आहोत आणि चाळल्यानंतर जे वरती बारीक बारीक शिल्लक राहतं ते आपण मिक्सरमधून काढून घेऊ. मंडळी, इथे तुम्ही टेक्स्चर बघू शकताय, असं जाडसर रव्यासारखं टेक्स्चर बनलेलं आहे. अशा पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. हे बघा, याचबरोबर आपला पाकसुद्धा आता तयार होत आलाय. त्यात आपण 1 चमचाभर वेलची पूड टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्याला थोडंसं हलवून आता लाडूसाठी आपला पाक तयार आहे हे कसं चेक करणार, तर एका वाटीत थंड पाणी घेऊन त्यात थोडा पाक टाकून घेऊ आणि त्याचा जर गोळा बनत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून थोडा थोडा करून आपण या मिश्रणात पाक टाकून घेणार आहोत आणि त्याला मिक्स करून घेऊ. अर्धा पाक टाकून झाल्यानंतर आपण त्याला पूर्णपणे मिक्स करून घेऊ. असा पाक मिश्रणात चांगला मिक्स होतो आणि मुरतो. मग हळूहळू करून आपण सर्व पाक त्यात ॲड करून घेऊ आणि मिक्स करून त्याला साईडला ठेवून देऊ. आपण हे मिश्रण 4 ते 5 तासासाठी साईडला ठेवणार आहोत आणि ते पूर्णपणे थंड आणि सर्व काही एकजीव झाल्यानंतर आपण त्याचे लाडू बनवून घेणार आहोत. सर्व मिश्रणात पाक चांगला मिक्स झाल्यानंतर आपण त्याचा गोळा करून ठेवू.
आणि त्याला झाकून ठेवू. लाडू करायच्या वेळी दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे. ते मी 1 किलो पिठासाठी 1.5 लिटर पाण्याचा पाक बनवलेला आहे. दुसरी म्हणजे हे तयार मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरच लाडू बांधायचे, म्हणजे याला उत्तम प्रकारे बनवता येईल. लाडू बांधताना तुम्हाला हवा तो सुका मेवा तुम्ही त्यात ॲड करू शकताय, जसं की पिस्ता, मनुके. आणि लाडू कसे बांधायचे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी वरती डोक्यावर रेसिपी देते, ती तुम्ही नक्की चेक करा. तर मंडळी, असे तयार झाले आपल्या घरी हलके, पौष्टिक आणि अतिशय सात्विक बेसनाचे लाडू. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच आणखी एका.